maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
सध्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण प्रचंड गाजत आहे. धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा यासाठी विरोधी पक्षाने मागणी केली आहे. बीड जिल्हा हा माफिया जिल्हा म्हणून ओळखला जाऊ लागला आहे आणि यामध्ये वाळू माफिया, राख माफिया, जमीन माफिया, प्रचंड जमीन माफिया असेल अशी प्रचंड संपत्ती त्यांनी जमा केली आहे. वाल्मिक कराड यांना मुख्य आरोपी करून त्यांच्यावर 302चा गुन्हा दाखल केला पाहिजे. एवढंच नव्हे तर त्यांचे जे आका आहेत मंत्री धनंजय यांचं नाव अनेक वेळा पुढे आलेलं आहे. मुंडे, पंकजा मुंडे पहिले म्हणतात की धनंजय मुंडेंचं नाव त्यांच्याशिवाय पत्ताही हलत नाही असे वाल्मिक कराड. त्यामुळे वाल्मिक कराड यांचे सर्वेसर्वा धनंजय मुंडे, त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे. त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस यांनी गृहमंत्री पद झेपत नसेल तर त्यांनी राजीनामा देऊन पूर्ण वेळ गृहमंत्री पदासाठी दिलं पाहिजे. तसेच परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्या करणाऱ्या पोलिसावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशा मागणी आहेत आणि सामाजिक कार्यकर्ते मारुती भापकर यांनी अशा मागण्या केल्या आहेत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.